त्यांची काय ओळख करून द्यावी. आपल्या आयुष्यात गारवा निर्माण करणारे आपले सर्वांचे लाडके अभिनेते Kishor Kadam सर उर्फ Soumitra, ते खरं तर आज आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले आणि आता ते कविताही सादर करण्याची विनंती त्यांनी मान्य केली आहे. यापेक्षा दुग्ध शर्करा योग आमच्यासाठी काही असू शकत नाही. आमचं भाग्य आहे की आज आम्ही त्यांना प्रत्यक्ष ऐकणार आहोत. मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांची रचना सादर करावी.
काय? शेवटचे बाय करुनी नुकतेच कुणी हे गेले. शेवटचे बाय करुनी नुकतेच कुणी हे गेले. रस्त्यात उभ्याने सिग्नल मग एकाकीसे झाले. शेवटचे बाय करुनी नुकतेच कुणी हे गेले. रस्त्यात उभाने सिग्नल मग एकाकीसे झाले. गजबजल्या रस्त्यावरली स्लो मोशन गर्दी झाली. कोलाहल म्यूट करोनी मन सुन्न उदासी आली. रस्त्यास अचानक तेव्हा कळले न कुठे थांबावे. गर्दीत हरवूनी जाता स्वतःत कसे परतावे. कन्फ्युजन तिथल्या तेथे रस्त्यात पसरले तेव्हा. कन्फ्युजन तिथल्या तेथे रस्त्यात पसरले तेव्हा. कळले न कुणाला अवचित ढग दाटून आले केव्हा. थांबून अचानक गेले मग सिग्नल ट्रॅफिक वेडे. का अंधारून आले हे पडलेले त्यांना कोडे. गारठला चौक अचानक स्वेटरली उंच इमारत. गारठला चौक अचानक स्वेटरली उंच इमारत. गर्दी मग बोलत होती वाफांची वर्तुळ सोडत. थंडीचा कहर कडाडत हाडात शिरू लागला. तितक्यात शुभ्र पांडुरखावर बर्फ पडू लागला. कोणी छत्री विंगशीटर आडोसे कोणी ओले. भर चौकामध्ये कोणी भुरभुरता पाऊस झाले. ढग झालेला कुणी माणूस तितक्यात अचानक फुटला. ढग झालेला कुणी माणूस तितक्यात अचानक फुटला. पाण्यासम लिक्विड बाकी ठाऊक नव्हे तो कुठला. तो टिपूस टिपूस ते मोती नजरेतून गाळत होता. संतत धारांचा मांडव डोळ्यात उभारत होता. आतून फिरस्ता होता बाहेर उभ्यागत होता. तो कोण विरळ धूसरसा माणूस धुक्यागत होता. जो ओल्या आवाजाने ओलाच पुकारत होता. घर कोठे आहे माझे चौकास विचारत होता. त्या रात्री वारा निर्जन चौकातून बरळत होता बरळत होता. त्या रात्री वारा निर्जन चौकातून बरळत होता. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता.
वा वा वा
ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता.
वा वा, क्या बात है, क्या बात.